बारामतीत आपला उमेदवार देणार, त्याला ajit pawar समजून मत द्या, असं भावनिक आवाहन बारामतीतल्या जनतेला करत अजित पवारांनी आपल्याच बालेकिल्ल्यात एक प्रकारे प्रचाराचा नारळच फोडला. खरं तर लोकसभा निवडणुकांसाठी ajit pawar आपली ताकद पणाला लावतायत आणि त्यातही बारामती लोकसभा मतदारसंघासह पुणे जिल्ह्यात येणारा शिरूर लोकसभा मतदारसंघावर ajit pawar जातीनं लक्ष देत आहेत. खरं तर आपण यापूर्वीच बघितलंय, अजित पवारांनी विद्यमान खासदार अमोल कोल्हेंना थेट चॅलेंज दिलेला आहे आणि त्यामुळेच अजित पवारांचं संपूर्ण कुटुंबच आता त्यासाठी मैदानात उतरलंय. पुणे जिल्हा हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे. मात्र काही दिवसांपूर्वी झालेल्या राष्ट्रवादीच्या फुटीनंतर पुणे जिल्हा सुद्धा राष्ट्रवादीच्या दोन गटांमध्ये विभागला गेला. राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाला आता आपलं अस्तित्व सिद्ध करायचंय, त्यामुळे अजित पवार गटानं लोकसभा मतदारसंघावर लक्ष केंद्रित केलंय. त्यातच बारामती लोकसभा मतदारसंघासह शिरूर लोकसभा मतदारसंघावर आपलं वर्चस्व निर्माण करण्यासाठी ajit pawar विशेष लक्ष देत आहेत. बारामतीत आपला उमेदवार देणार हे अजित पवार यांनी जाहीर सभेत सांगूनच टाकलंय. तसंच काही दिवसांपूर्वी अजित पवार यांनी खासदार amol kolhe यांनाही ओपन चॅलेंज दिलं होतं. त्यामुळे शिरूरची जागा आता प्रतिष्ठेची झाली आहे. त्यामुळे शिरूर लोकसभा मतदारसंघात पूर्ण पवार फॅमिली कामाला लागली आहे. ajit pawar यांनी amol kolhe यांना थेट चॅलेंज दिल्यानंतर अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांनी शिरूर लोकसभा मतदारसंघात येत असणाऱ्या हडपसर विधानसभा मतदारसंघाचा काहीच दिवसांपूर्वी दौरा केला होता. विविध पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेत मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. पार्थ पवार यांच्यानंतर आता शिरूर लोकसभा मतदारसंघात अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार या सुद्धा कामाला लागल्यात. पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यातील वाघोली इथे सुनेत्रा पवार यांनी जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य अर्चना कटके आणि माजी उपसरपंच शांताराम कटके यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट घेतली. यावेळी सुनेत्रा पवार यांचं स्वागत करून कटके कुटुंब आणि मित्रपरिवाराच्या वतीनं सन्मानही करण्यात आला. हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला सुनेत्रा पवार यांनी हजेरी लावली. काही दिवसांपूर्वी विद्यमान खासदार amol kolhe यांना अजित पवारांनी इशारा दिला होता. शिरूर लोकसभा मतदारसंघात उमेदवार देणार आणि निवडूनही आणणार असा इशाराही दिला होता. हा इशारा दिल्यानंतर थेट अजित पवार शिरूर लोकसभा मतदारसंघाचा भाग असलेल्या हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये थेट पाहणी दौऱ्यासाठी पोहोचले. त्यानंतर पार्थ पवारही सातत्याने याच भागात भेटीगाठी घेताना दिसतायत. या दरम्यान शनिवारी शिरूर मतदारसंघातील वाघोली परिसरात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनीही राष्ट्रवादीच्या महिला कार्यकर्त्यांची सदिच्छा भेट घेतली आहे. दरम्यान प्रतिष्ठेच्या केलेल्या शिरूर मतदारसंघात अजित पवार आपल्या घरातीलच उमेदवार देणार अशीही चर्चा आहे. अर्थात घरातील उमेदवार म्हणजे अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार हे शिरूर लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार असल्याच्या चर्चा आहे. त्यामुळे पवार कुटुंबियांच्या भेटीगाठी या मतदारसंघात वाढल्यात असंही बोललं जात आहे. मात्र या भेटीगाठी विद्यमान खासदार amol kolhe यांचं टेन्शन वाढवणाऱ्या ठरतील का हे पाहणंही महत्त्वाचं ठरेल. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat.com.